एकीकडे छगन भुजबळ यांनी हनुमान चालिसाचा आवाज कमी करा असं म्हटलं आणि त्यावरून आता विरोधक आवाज वाढवताना दिसत आहेत. अजय.
गुरु, आपण जर पाहिलं तर Nashik च्या विंचूर येथील वाद आता मुंबईत पोहोचलेला आहे.
हम्म
त्याच्यानंतर तो संपूर्ण महाराष्ट्रभर त्याच्या राजकीय चर्चा ज्या त्या सुरू होतील, कारण की Nashik येथे छगन भुजबळ, मंत्री छगन भुजबळ यांची विंचूर येथे एका कार्यक्रमात हे वक्तव्य, खरं तर त्यांचं भाषण सुरू झालं होतं. त्याच्यानंतर हनुमान चालीसा मंदिरात पठण सुरू झालं. त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना विनंती केली होती की हा वाद, हा आवाज जर कमी नाही केला तर आम्ही भाषण कसं करणार. आणि ह्या संपूर्ण प्रकरणावर आता टोलेबाजी जी आहे ती संजय राऊतांकडून करण्याला सुरुवात केलेली आहे. आपण जर पाहिलं तर याआधी उद्धव ठाकरेंच्या घराबाहेरच्या ज्यांनी अमरावतीच्या ज्या एकंदरीत चर्चेत असलेल्या राणा कुटुंब असेल, दाम्पत्य असेल, त्यांनी मातोश्री बाहेर ते ते हनुमान चालीसा पठण केलं होतं. आणि आता याच हनुमान चालिसाच्या मुद्द्यावर संजय राऊत जे ते आक्रमक होताना पाहायला मिळतात आणि त्यांनी थेट, कारण की हे दोन्ही नेते आता महायुतीत असलेले पाहायला मिळतात, त्यामुळे आता त्यांनी टीकास्त्र केलेलं आहे की अमरावतीतील बाई ज्या आहेत त्या हनुमान चालीसा वाचायला पोहोचल्या पाहिजेत आणि मग का आता तुमची हिंमत का होत नाही का, असं सुद्धा टीका जी आहे ते त्यांनी त्यांच्यावर केलेली आहे.
हम्म
कारण की भुजबळ हे एक मोठं नेतृत्व जे आहे ते पाहिलं जातं राष्ट्रवादीतून. त्याचबरोबर महायुतीत आपण जर पाहिलं तर अनेक वेळा भुजबळ नाराज आहेत अशा चर्चा होताना पाहायला मिळतात आणि त्याच्यानंतर आता भुजबळांचे हे संपूर्ण विधान आणि त्याच्या
हम्म बरोबर आहे. महायुतीमधले मोठे नेते आहेत छगन भुजबळ आणि त्यांच्या भोवती हा सगळा वाद सुरू झालेला आहे. त्यामुळे या सगळ्यावरती तर महायुतीमधनं कशी प्रतिक्रिया उमटते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.